नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
युवा प्रशिक्षणार्थींना हक्काची भाकरी द्या, अन्यथा 1 ऑगस्टला कृष्णामाईच्या घाटावर आमरण उपोषण. तुकाराम बाबांचा इशारा, गृहमंत्री उपमुख्यमंत्र्यांवर गुन्हे दाखल करा. सत्तेत आलेल्या महायुतीच्या सरकारनं राज्यातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना वाऱ्यावर सोडलं आहे. आज त्यांच्या हाताला काम नाही, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली असताना पोलीस प्रशासनाला हाताशी धरून आंदोलन दडपलं जात आहे. घोषणा केलेले राज्यातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व त्या खात्याचे मंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या भावनांशी खेळत आहेत. निवडणुकीपूर्वी रोजगार दिला, आता त्यावर बोलायला तयार नाही. युवा प्रशिक्षणार्थींना या मंडळींनी फसवलं आहे. त्यांच्यावर 420चा फौजदारी गुन्हा दाखल करा. युवा प्रशिक्षणार्थींना हक्काची भाकरी द्या, अन्यथा 1 ऑगस्टला कृष्णामाईच्या घाटावर आमरण उपोषण करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला.
पण आम्ही सर्वजण पोलीसच्या गाडीत बसलेलो आहे आता सध्याला.
राज्यभरातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांची 6 महिन्यांसाठी नियुक्ती करण्यात आली होती.
पुढचा प्रवास चालू आहे.
6 महिन्यानंतर त्यांना घरी बसावं लागत होतं.
हे पहा, हे सर्वजण आहेत प्रशिक्षणार्थी.
हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या खांद्याला खांदा लावून लढा उभा केला. मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन केले. सांगलीत थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी देहू ते मुंबई पायी दिंडी काढली. या आंदोलनाची अखेर शासनानं दखल घेत 5 महिन्यांची मुदतवाढ जाहीर केली. पुढील महिन्यात मुदत संपणार असल्यानं हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी संपूर्ण राज्यातील 36 जिल्ह्यांचा संवाद दौरा करत युवा प्रशिक्षणार्थींशी संवाद साधला. त्यानंतर 14 जुलैला मुंबई आझाद मैदानावर आंदोलन करत थेट विधानभवनावर छत्री मोर्चाचं आयोजन केले होते. या आंदोलनासंदर्भात बोलताना हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज म्हणाले, मुंबईत काढलेल्या विराट छत्री मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, पण त्याची दखल शासनानं घेतली नाही. उलट आम्ही असं बोललोच नाही म्हणत त्यांनी जबाबदारी झटकून देण्यास सुरुवात केली. सभागृहातही सत्ताधारी मंडळी खोटे बोलत आहेत. आझाद मैदानावरील आंदोलन दडपण्याचा, दिशाभूल करण्याचा प्रयत्न पोलिसांची दंडेलशाही वापरून करण्यात आला. आमच्या मागण्यांची दखल घेतलेली नाही, उलट आम्हाला आझाद मैदानातून बाहेर काढलं. आम्ही बाहेर आल्यानंतर सुद्धा पोलिसांनी आमच्याशी दगाबाजी करत मोर्चेकरांना पांगवलं. आवाज दाबण्याचा हा प्रयत्न आहे. निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांचा सत्तेत आल्यानंतर या मंडळींना विसर पडलाय. युवा प्रशिक्षणार्थींची अवस्था बिकट आहे. त्यांची आहे त्या जागेवर वेतनावर नियुक्ती करावी ही आपली प्रामुख्यानं मागणी आहे.
मागणी मान्य न केल्यास राज्यभरातील 36 जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांना सोबत घेत सांगलीत श्री गणेशाचं दर्शन घेत कृष्णामाईच्या घाटावर आमरण उपोषण करणार असल्याचं हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी सांगितलंय.